जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर आता संध्याकाळ म्हणजे 4 वाजलेले आहे संध्याकाळचे आणि आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये. तर म्हणजे आता शेंगा ते काढून झाल्या आणि मग बाकी काही नव्हतं, पण मग जनावरांचं त्याचं आपलं आता आपण शेतकरी माणसं आहे, आपलं कसं वावरातलं त्याचं काम चालूच राहतं. तर मग जनावरांचं त्याचं आवरायचं होतं, म्हणलं आता चला जशी वावरात जाऊन येऊ, है की नाही कविता?
हा, आणि आता म्हणजे पाऊस कमी झाला थोडासा आणि गवत पण कमी झाले, म्हणजे आता काही गवत राहिले नाही वावरामध्ये. आणि जे आमचं गिन्नी गवत होतं का ते पण म्हणजे आता आम्ही गायांना रोज आणतो, त्याच्यामुळं चालूच आहे खायचं काम. एक टाइम घालतो गिन्नी गवत. तर पप्पांनी त्यांनी सांगितलं आपली मक्का आलेलीच आहे म्हणे, तर मग मक्काचे शेंडे आणा म्हणे. तर आजपासून आम्ही सुरुवात करणार मक्काला. तर का आधीच केलेली आहे?
हा, म्हणजे अगोदर आणत होते ते, पण आता आपण काय एवढं करून आपल्याला कधी एवढं सवय नाही, म्हणजे आणलेलं नाही आपण. तर जाऊ आता काय शंभूचे पप्पा आणि सोनपापडीचे पप्पा दोघं जण सकाळी त्यांचं चालू राहतं, जनावरांना वैरण आणून टाकली का मग आम्हाला टेन्शन नाही, थोडंफार गवत आणलं का होऊन जातं.
पण आता गवत राहिलं नाही ना.
गवत तर राहिलंच नाही. आणि आज दोघं तिकडे गेले ना ग, ते भुईमुगाचं पाला ते त्यांना हे करून द्यायचं, रान तयार करत होते तिकडं. मग ते दोघं जण तिकडे गेले, तर मग ते म्हणे पहा तुम्हाला जमत काय थोडंफार शेंडे ते आणता येईल का. आणि मक्काचं कसं राहतं का थोडंफार म्हणजे शेंडे जर काढले ना तर मग खाली मक्का मी आता चांगले आपले कणसं पोचले, त्याच्यामुळे आता मक्काला पाणी ते द्यायचं गरज नाही. आणि आता वरचे वरचे शेंडे राहते का ते जरी चालू केले ना तर मग काही टेन्शन नाही राहत. तर पाय आता आपण तिकडे चालतो, आपले बैल बैल की तिकडं त्यांना वाटलं आता काही खायलाच आणलेलं आहे ते.
तर मग ते बैल पण इकडे पाहायला आले आणि त्याला वाटलं आता ह्या दोघी जणी आल्या आणि नेमकी घ्यायला आल्या का काही खायला टाकायला आल्या.
त्यांचा भरपूर म्हणजे टाइम झाला ना ग.
हा, आपला भज्जा पण पुढं पडतोय.
ते काय आपलं आपल्या सोबतच राहतो तो.
हा,
आणि आमचे बैल एकदम असे गरीब
गरीब आहे, मारत नाही काही नाही. काय करतो?
लय मोठा झाला बैल. आपला बैल म्हणजे आपलं गाय होती ना त्याचं पिल्लू आहे. आणि पाहत केवढा झाला मोठा मस्त.
लय मोठा झाला, तुमच्या डोक्यापेक्षा मोठा दिसतो.
म्हणजे लहानपणापासून आपला म्हणजे मग आपल्या डोळ्या देखतच वाढलेला आहे ना ग तो, त्याच्यामुळे तो मारीत नाही काही नाही. आपल्या असेच बैल नाही तर पहिल्यांदा कसं ते काही म्हणजे नवीन घेतलेला आहे आम्ही.
आणि तो पण एकदम शांत आहे, म्हणजे गरीब.
आपण शांत आहे पण हा थोडासा म्हणजे लहान आहे.
ह्यो आत्ता आणला ना मागच्या वर्षी, त्याच्यामुळं. चल काय करतो तेव्हा ह्यो माझ्यापाशी आला डायरेक्ट. तर पहा आता आम्ही मक्कामध्ये पण आलेलो आहे आणि मक्का तर कितका उंच झालेली आहे, पण आता आपल्याला शेंडे तोडायचे आहे. तर इकडे पहा यांनी 2-3 दिवसापासून शेंडे पण चालू केले होते आणि इकडे शेंडे पण तोडून नेलेले आहे घरी. तर फक्त कणस आणि खालचे बुडकस राहिलेले आहे.
आणि पुरे म्हणजे कणस आपले एकदम पक्के झाले ना ग, त्याच्यामुळे वरचे जरी शेंडे जर खाल्लं म्हणजे तोडून टाकले जर तरी काय अडचण नाही राहत.
हा. लागा तोडायला लगेच.
पाहू ना आता.
आणि रोजच्या सकाळ संध्याकाळ जरा दोन दोन कवळ्या नेल्या ना तर गायांची वैरणच होती. हातात मोड शकता इथे.
हा हे काय
कविळा लावतो.
याची काही गरज नाही पडायची, ती हाताने तोडीचे ना दोघं जण.
हा,
आपल्याकडून होईन का लवकर पण?
होईन ना, तवाच तुटत असून.
ती इतक्यात आणते का दोघं जण?
पटपट तुटत असून.
हा, पटपट ते कांडीवर तोडायचे मग.
कांडीवर तोडायची तवाच तुटते.
कांडी राहते ना, त्याच्यावर तोडायची, म्हणजे कणसाची वरची कांडी राहते का, त्याच्यावर तोडायची, म्हणजे मग आहे ना ती पटकन तुटल्या जाते.
हा,
तर साधारणतः आपली मक्का चांगली म्हणजे 10 एक फूट अशी उंच वाढलेली असणार आहे, कारण भरपूर ते बघा. कविता, तुट राहिले का ग शेंडे?
तुट राहिले ना.
मी तेच म्हणलं माहित म्हणजे ते कांडीवर तोडायचे, बाकी मग पटकन तुटल्या जाते.
कांडीवरच तोडावं लागू राहील ते तवा पटकन तुटन.
हा ना मग, हा ना मग. एक वैरणची नेऊ म्हणजे मग आता बरं राहील नाही की नाही.
हा, ते करायचं ना.
आणि कणीस बी पाय एकदम असे मोठे झाले आपले मक्काचे. आणि त्याच्यानंतर ही जी कांडी राहते ना त्याच्यावर जर तोडले ना ते तर पटकन तुटल्या जाते अशी.
आणि मग निब्बर झाल्याच्या नंतर काय अडचण येत नाही ना वरती शेंडी चालू करायला गायांना.
हा ना मग भरपूर आहे आपली मक्का आणि वाढलेली पण भरपूर आहे. आणि जनावरांची मजा मजा राहते खरं म्हणजे सगळ्यात मेन जनावरांची.
आणि हिरवं असतं ना हो खायला, मग त्याच्यामुळं.
आणि खाली पण अजिबात असं गवत नाहीये, त्यामुळं म्हणजे मक्का यायला बी काही अडचण नाही वाटत. कारण जेव्हा आपण मक्का लावेल राहते त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये औषध मारतो ना ग, पावडर ते गवताची.
आणि आपले खुरपायचं पण ते चालूच राहतं ना.
आणि मक्काचं टेन्शन नाही राहत ना खुरपाईस लई.
हा, पण आपण जे बांधायच्या कडाला त्याला गवत होतो ते पहा इतके ते कोळी तोडली.
हा ना मग, हा ना मग,
इथं खाली ठेवते नंतर बांधते.
हा ना मग. आणि किती हिरवीगार आहे पहा मस्त अशी. जनावर तर एका मिनिटात सगळी म्हणजे एक वैरण खाऊन घेतात.
तर पहा, तर 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही दोन गठुडे तोडलेले आहे. इकडे एक गठुडे बांधून ठेवलेले आहे आणि इकडे एक दुसरं रचत चालू आहे. तर ताई आलेलं आहे कवळी घेऊन, बस होती ना.
दोन झाले ना, तर दोन गठुडे झाले ना.
हा, हे गठुडं बांधा पॅक.
हा ना, कसं ये नेलं ना आता जनावरांची कशी दमदमीत राहते, मग टेन्शन नाही राहत. दिवसभर बी त्यांना चालूच राहतं, पण मग संध्याकाळी जसं पोटभर खाल्लं ना मग आबाद निबाद जशी बसती
एवढं दोन गठुडे लय होते त्यांना संध्याकाळच्या.
होते, पण मग सकाळी तरी थोडंफार राहिलं तर सकाळी टाकतील मग.
सकाळी टाकी ते.
हा ना मग,
चला लगेच उचलून लगेच उचला का एक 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 एक.
हा ना मग. काय काय माहिती, पाहते ना पैसे. हा मी काय करते आता, एक जणी उचलून घेऊ, मग जे हे लहान गठुडं आहे थोडं, हे नंतर मी एक जणी घेते.
हा हा का, बरं बरं. हे मोठं आहे इकडचं, मग मला द्या उचलून.
हा हे थोडं मोठं आहे. बरं बरं.
एक मध्ये ठेवा ताई, मी बाहेर टाकलं म्हणजे उद्या सकाळच्याला एक काम येईन आणि आताच्याला एक काम येईन. तर पहा आपले मक्काचे शेंडे पण किती हिरवेगार आहे आणि दोन गठुडे आत्ताच आणले आम्ही. तर 15 मिनिटातच आमचे शेंडे पण तोडून झाले ते.
हिरवेगार आहे ते जास्त मोठं लय, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. एवढायचं ती एक हे होईल. तिकडं पण अजून भरपूर शेंडे.
हा, तिकडं गाय आणलं, गाय घ्यावं लागणार आपल्याला तिकडं.
हा ना, काय ना जनावर आवरून घेऊ बाई.
इकडं आपले गाय बांधलेले आहे.
हे गोळा करून झाले आता.
शेंगा गोळा करून ठेवल्या आपण आधीच.
थोडं मग आबळाचं बरं राहतं.
गाय घ्यावं लागेल तिकडं.
हा ना.
मम्मी, गाय पाणी पाजू राहिलं काय? गाय घेऊ लगेच.
हौदावरच पाणी पाजलं असतं ना मम्मी यांना. मोठी गाय बी नेतील का?
ते पहा ना, मक्का शेंडे आणलेत, कसे ओरडू राहिले.
आपण काय करू आता, एकदा जनावर घेऊ इकडं आणि मग झाडून घेऊ.
सोडंग गोरा.
मम्मी, ते शर्ट पण टाकायला.
वडायचंच नाही ना.
तर आता जनावरांचं बी आवरून झालं आणि ते म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली आहे आता, 5-5:30 वाजले. मग जनावरालाही ओरडते, कारण त्यांना पाणी खायची वेळ झाली राहती. तर मग त्यांना बी तिकडे नेऊन बांधला आणि त्यांच्या खाली साफसफाई बी झाली. आणि आता आहे ना भरपूर टाइम झाला का, आरतीला बी जावं नाही थोड्या वेळाने.
हा, आरतीला पण जावं लागेल आणि आज उपवास असल्यामुळे देवीला निवद पण नाही.
हा, देवीला नैवेद्य पण न्यायचंय आम्हाला. तर मग आता आपण काय करू, एकदा स्वयंपाक करू, म्हणजे देवीपुरता नैवेद्य करू, देवीला निवद घेऊन जाऊ आणि मग तसंच आरती करून येऊ, हाय का नाही?
तसंच हा.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि छोटासा ब्लॉग बनवला होता आम्ही आज, काही काम नव्हतं तर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.